नर्मदे हर. आज सानप महाराज ग्रुपचा परिक्रमेतला 51वा दिवस आणि या असणाऱ्या खेडापती दादा हनुमंतराया हिरणपूर या ठिकाणाहून आपण आज पुढे प्रस्थान करत आहोत. रात्री त्यांच्याच कुशीमध्ये विश्रांती घेतली. छानशी भोजन प्रसादी सर्व व्यवस्था इथले असणारे महात्मे यांनी केलेली आहे. नर्मदे हर. आणि अशा प्रकारचा हा छानसा प्रवास आज 51व्या दिवसाचा नर्मदा परिक्रमा 5वी चालू सुरुवात होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर आणि नर्मदे हर, नर्मदे हर. अभी साथी नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
चलो आगे मिलते हैं नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे हर. हे हमारे गरुड महाराज आणि बाबा तयार झालेले आहेत. सानप महाराज ग्रुप आता पुढे इथून 6:30 वाजलेले आहेत म्हणायला काय अडचण नाही. असा या आश्रमामधून माईच्या परिक्रमेला सुरुवात झालेली आहे आणि या हिरणपूर या ठिकाणी छानसं हे आश्रम तर नाही आहे, परंतु या ठिकाणी हे मंदिर आहे बजरंगबलीचं, हनुमंतरायांचं. खूप छान मंदिर आहे आणि छान परिसर, आनंददायक वातावरण. मागील परिक्रमावासियांना कोणाला हिरणपूरला गुरशीच्या अगोदर राहण्याची व्यवस्था छान आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि जशी जशी परिक्रमा वाढत राहिली, आज 5वी परिक्रमा तर अतिशय सुंदर चाललेली आहे आणि आमचे गरड महाराजसुद्धा आम्हाला छान या ठिकाणी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चला नर्मदे हर. माई साथ है तो क्या बात है. नर्मदे हर.
जय श्रीराम. आपण आता हिरणपूरवरून प्रवास चालू केलेला आहे आणि गुरशी मार्गे चाललेलो आहोत. तर पुढे रामपुरा येईल. आता गुरशी या हिरणपूरपासून 4 किलोमीटर आहे. आज परिक्रमेतला 51वा दिवस आणि खूप छान आनंद. माई अशी व्यवस्था करते की आम्ही विचारही करू शकत नाही. असा सुंदर प्रत्येक दिवस परिक्रमेतला आनंद घेऊन येत आहे. नर्मदे हर, जिंदगीभर. असं वाटतं की हा आनंद जीवनात कायमच मिळत राहो, परंतु काही शारीरिक बंधन असतात. जोपर्यंत शरीर साथ देईल व्यवस्थित तोपर्यंत घेऊया आनंद, देईल माई. नर्मदे हर, जिंदगीभर. नर्मदे हर. आजच्या या नर्मदा परिक्रमेतल्या 51व्या दिवसाच्या सूर्यनारायण आपल्या जीवनामध्ये प्रत्येकाच्या असाच कलेकलेने आनंद वाढवत राहो. नर्मदा माई सर्वांची इच्छित कामे पूर्ण करो आणि त्या माईच्या चरणी सर्वांची दृढ श्रद्धा, दृढ भक्ती राहो अशी या नर्मदा माईच्या परिक्रमेतून माईच्या किनाऱ्यावरून आपणा सर्वांसाठी प्रार्थना करत आहेत. आमच्या असणारे ओढा मुक्तीचे जे काही प्रेक्षक दर्शक असतील सर्वांना एकदा या माईचा पायी परिक्रमेतला प्रवास घडो अशी एक इच्छा व्यक्त करत आहोत. आणि काहींच्या शारीरिक अडीअडचणी असतील तर त्यांनी घर बसल्या हा प्रवास पाहिला तरी आनंद मिळेल. नर्मदे हर, जिंदगी भर नर्मदे हर. आणि हा आनंद किती आहे, कसा आहे, हा शब्दामध्ये वर्णन करण्यासारखा नाही. मला सांगा, काल आम्ही 40 किलोमीटर चाललो आहे, 35 चालतो, कधी 42, कधी 45, कधी, परंतु कधी वाटलं आहे का? आता जवळजवळ 1.5 महिना झाला आहे आम्हाला, आज 51वा दिवस आहे परिक्रमेतला. पण कधी जाणवलं की आमच्या चेहऱ्यावर सकाळची उठल्यानंतर आळस, की असं वाटतं काही फ्रेश आहोत आम्ही. हीच तर माईची कला आहे, हीच तर शक्ती आहे तिची, अगाध शक्ती आहे. म्हणूनच आज लाखो परिक्रमावासी या परिक्रमेमध्ये माईच्या येत आहेत. आपला सुखी संसाराची सोडून या गाठ. आज या परिक्रमेमध्ये खूप खूप मोठमोठाले अधिकारी संत आहेत आणि त्या माईच्या चरणी दृढ भक्ती ठेवून हा प्रवास, ऊन, वारा, पाऊस, गारा, थंडी याचा कुठल्याही प्रकारचा विचार न करता प्रत्येकजण चालत आहे आणि ती माई सर्वांना शक्ती देत आहे. अशा प्रकारचा हा माईचा महिमा आहे. नर्मदे हर, जिंदगी भर ए हर. आता आपण आलो आहोत गुरशी या माईच्या किनारी असणारा आश्रम ही समोर दिसत आहे आपल्याला. नर्मदा माई आता धुका असल्यामुळे दिसत नाही. आणि या आश्रमामध्ये पाठीमागच्या वेळेस योग आलता मुक्कामी राहण्याचा. हर नर्मदे हर. छानसा आश्रम आहे, सर्व व्यवस्था आहे. नर्मदे हर. चला आता आपण पुढे रामनगरच्या दिशेने, रामपुराच्या दिशेने प्रस्थान करूया.
नर्मदे हर. वातावरण धुक्याचं आहे, थंडी तर आहेच. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आपण आता आलो आहोत गुरशी या गावाच्या बाहेर आणि आता पुढे चालत आहोत. सुंदर मंदिर, माईचा किनारा आणि दरवर्षीचाच नर्मदे हर. आणि प्रभू रामचंद्रांचे सेवक. नर्मदे हर भोले बाबा, जय हो माई की तो चिंता काय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता धुकंच एवढं आहे की समोर नर्मदा माई आहे, परंतु आपल्याला काही ती स्पष्ट दिसाना. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जय ओम माई की तो चिंता काय की. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. गोखलाई आता पुढे गाव आहे, त्यानंतर रामनगर. नर्मदे हर. आता आम्ही या रामनगरच्या अगदी जवळ आलेलो आहे, 1 किलोमीटरवरती. आणि पूर्वीच्याला या ठिकाणी पाणी कमी राहायचं, परंतु आता प्रत्येक वर्षी पाणी, प्रत्येक उपनद्यांना पाणी वाढतच राहिलेलं आहे. तर या ठिकाणीसुद्धा पाणी वाढलं आहे, म्हणून या ठिकाणी या असणाऱ्या महात्म्याने हा लाकडी झुलता पूल या ठिकाणी बनवलेला आहे आणि सेवा करतायत लोक. नर्मदे हर. शासन बी थोडं थोडं जागं होतं आहे आणि ते बी करतं आहे काहीतरी परिक्रमावासियांसाठी. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा थोडासा रिस्कीच प्रवास आहे. नर्मदे हर. परंतु चला, माई साथ है तो क्या बात है, कोई चिंते की कारण नहीं. नर्मदे हर जिंदगी भर. नर्मदे हर. बघा, हे सगळीकडे स्प्रिंकलर ही स्प्रिंकलर आहे आणि हा आमचा चालण्याचा रस्ता. याच्यावरती हे सर्व स्प्रिंकलरचं पाणी, निसटता रस्ता.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जय ओम माई की तो चिंता का है, ये सब तो झेलना पड़ता है. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. जय ओम, जय ओम, जय ओम माई. चलो, नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण परिक्रमेमध्ये चालत आलेलो आहोत. रमपुरा सेवाश्रम. हाँ, आते आते मैं आते. नर्मदे हर. चाय पानी के लिए माँ बुलवा रही है, आते. नर्मदे हर. आणि हा समोर केरपाणीला जाण्याला रस्ता, हा रमपुरा सेवा आश्रम. या ठिकाणी आठवी मागच्या वेळेस मुक्कामी राहण्याचा योग आलता एकदा. नर्मदे हर, नर्मदे. चलो माई, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि हे सर्व परिस्थिती पाहिल्यानंतर मला मंडला मार्गची आठवण झालेली आहे. अशाच प्रकारचा हा छानसा मंडला मार्ग आणि सगळे हे असे हे सगळे याच्यातून मार्ग काढत काढत पुढे चालावं लागतं. नर्मदा माई. परंतु ह्या सर्व गोष्टी जरी असल्या त्रासदायक, परंतु एक माईच्या किनाऱ्याने चालण्याचा एक आनंद वेगळाच असतो. नर्मदे हर, जिंदगीभर नर्मदे हर. आता या रामपूरच्या पुढे लोधेश्वर धर्मशाला, नरसिंहपूर, त्या ठिकाणी परिक्रमावासियांची राहण्याची बालभोग सर्व व्यवस्था झाल्यामुळे रामपुरामध्ये कोणी थांबत नाही आणि पुढे या धर्मशालेमध्ये येतात. नर्मदे हर, जिंदगी भर नर्मदे हर. आणि अशा प्रकारचा हा परिसर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, हा खडक तोडून नर्मदामाई पुढे चालत आहे. आणि हे सर्व चित्र पाहिलं की धुवाधार भेडाघाट इथली आठवण होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
असं माईचं वेगवेगळं वेगवेगळं रूप आपल्याला माईच्या किनाऱ्याने पाहायला मिळत आहे. नर्मदे हर, जिंदगी भर. आणि असं हे वेगळं रूप कवरही पाहावंच वाटत आहे. नर्मदे जय ओम, जय ओम, जय ओम मा, जय ओम. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता केरपाणी या ठिकाणावरून 3 किलोमीटर राहिलेलं आहे. नर्मदे हर. हतिया राम नाम धाम श्री सिद्ध हनुमानजी मंदिर. आणि छान या ठिकाणी आता कुटिया तयार झालेली आहे. बाबाजी सेवा देत आहेत आश्रमामध्ये आणि पहिल्यापेक्षा खूप आता सुविधाही झालेल्या आहेत. पिण्याचं पाणी हे सगळ्या गोष्टी आहेत. आणि बाबाजी आता चहाला बोलवत होते, परंतु आपण चहा घेतलेला आहे आत्ताच, त्याच्यामुळे जास्त चहा घेणं योग्य नाही. आता केरपाणी या आश्रमापासून एक 2 किलोमीटर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. जिंदगी जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज, सद्गुरुनाथ वामन भाऊ महाराज की जय, भगवान बाबा की जय, मैया की जय.
श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु नर्मदा मैया की जय.
आज आम्ही केरपाणी या गावामध्ये आमचे असणारे खास मित्र प्रेमाचे गुमस्ता,
जी.
नाम क्या है आपका?
डेलन गुमास्ता.
डेनन गुमस्ता. तो हम 3 साल से इनके घर आते हैं, बहुत प्रेम से भोजन प्रसादी खिलवाते हैं.
बहुत
देखो अभी मैंने बोला था वो रोटी बनाओ सीधा माई, लेकिन मैंने तो भजिया की कड़ी बनवाई, पूरी बनवाई और पापड़.
पूरी बनाया. बहुत बहुत बहुत.
बहुत कुछ प्रेम उन्होंने अपना दिखा दिया.
नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
ये हमारा गुमस्ता सेठ और ये हमारी माई अब बहुत प्रेम करते हैं, बहुत. उनका प्रेम का तो हम हमारे शब्दों में वर्णन नहीं कर सकते, इतना प्रेम करते हैं. अभी इतना बहुत बढ़िया भोजन प्रसादी बनवाई. हमने खाली सुबह फ़ोन किया था कि हम आ रहे, तो उन्होंने बहुत बड़ा भोजन की व्यवस्था कर ली, आदर सत्कार कर लिया और भोजन के ज़्यादा उनका प्रेम रहता है हमको, बहुत प्रेम की भाषा रहती है और अपने घर वालों के भी ज़्यादा वो प्रेम करते हैं. ऐसा ही प्रेम माई के भक्तों पर उनका बना रहे, यही हम माई से प्रार्थना करें और उसको उनके कुटुंब पूरा स्वास्थ्य से भरे रहे, धन धान्य से भरे रहे और माई उनके घर में सुख शांति बनी रहे, यही सानप महाराज प्रार्थना करते माई से.
प्रेम ही आता है.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता केरपाणीमध्ये गुमस्ता कुटुंबाकडे भोजन प्रसादी घेऊन सानप महाराज 12:30 वाजता पुढील परिक्रमेसाठी निघालेले आहेत. नर्मदे हर. जिंदगी भर. जय ओम माई. आता केरपाणीवरून सरळ हायवेलाही जाता येतं. नर्मदे हर, नर्मदे हर. आता सरसला या गावापासून आम्ही जबलपूर हायवे रोडला लागलेलो आहोत. केरपाणीपासून एक साधारणतः 3.5 किलोमीटरवरती हे सरसला हे नजदीक गाव पडतंय आणि आता जबलपूर रोडला आम्ही लागलेलो आहोत. इथून डोंगरगाव एक 8 किलोमीटरवरती राहते. नर्मदे हर, नर्मदे हर. हे ससा गुहेतून बाहेर काढलाय. एका बिळात सापडला आत्ता चालता चालता. टणक्यान उडी आणतो आणि गुहेत घुसतो. नर्मदे हर.
घासात म्हणा ना, घासात घुसला होता, बाहेर आला.
<laughs> नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, आपली कृष्ण तुळस 2 वर्षाची झालेली आहे आणि खूप मोठी झालेली आहे. खूप छान वाटतंय. नर्मदे हर. हे भोले बाबा.
आज या वस्तीवरती सानप महाराज ग्रुप नर्मदा परिक्रमेमध्ये 51व्या दिवशी थांबलेला आहे. आपका नाम क्या बोले बाबूजी?
हमारो दिल्ली प्रसाद.
दिल्ली प्रसाद.
हाँ.
अच्छा, नर्मदे हर. ये मुर्गा खेड़ा की वस्ती पड़ती है.
हाँ.
ये हाईवे के नज़दीक. अभी यहाँ से डोंगरगांव आगे 2 किलोमीटर. आणि बघा या हायवे रोड आणि आम्हाला पुढे या हायवेनेच सकाळची जायचं आहे, म्हणून बाबाजी आले आणि त्यांनी विचारलं की तुम्ही थांबताय का मुक्कामी? म्हटलं ठीक आहे, कारण डोंगरगणला आश्रम आहे आणि साधारणतः जाऊन येऊन 3-3.5 किलोमीटर पडत होतं, म्हणून म्हटलं चला थांबूया इथेच. म्हणून आम्ही बी सर्व तयार झालेलो आहोत आणि आज या मुक्कामी या वस्तीवरती रात्रीचं आहे आणि सकाळची पुढे निघणार. नर्मदे हर, अन्नदाता सुखी भव, अशा प्रकारचे शुभम भवतो. आजची रात्र सर्वांना आजच्या दिवसाच्या गोड गोड शुभेच्छा. नर्मदे हर.